पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये मारहाणीमुळे सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला हे जाहीर झालं होतं. न्यायदंडाधिकाऱ्यांनी सुद्धा आता अहवाल दिलाय की पोलिसांनीच मारहाण केल्यामुळे सोमनाथ सूर्यवंशीची हत्या झाली. हे हत्याकांड सुनियोजित होतं, ही दंगल सुनियोजित होती. पुतळ्याच्या समोरील संविधानाची विटंबना करणं सुद्धा सुनियोजित होतं. आम्ही मागणी करतोय की या सगळ्याचा मास्टर माइंड कोण आहे, पुतळा फोडायला लावणाऱ्यांचा मास्टर माइंड कोण आहे आणि सोमनाथ सूर्यवंशीचं हत्याकांड करायला लावणारे, पोलिसांना आदेश देणारे कोण आहेत. दुर्दैव आहे की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बेजबाबदारपणे सोमनाथ सूर्यवंशी हा वेगळ्याच कारणाने दगावल्याची चुकीची माहिती अधिवेशनात दिली. या दोन्ही अहवालानंतर मुख्यमंत्र्यांनी तात्काळ माफी मागितली पाहिजे. संविधान रक्षक सोमनाथ सूर्यवंशीला न्याय देण्याची मानसिकता या व्यवस्थेची दिसत नाही. जो मुख्य सूत्रधार घोरबांड आहे तो पोलीस अधिकारी आजही राज्याच्या उपमुख्यमंत्र्यासोबत फिरताना दिसतो, खुलेआम वावरताना दिसतो. मनोहर कदम सारखं यात सुद्धा पोलिसांना क्लीन चिट देणार आहे का, हा प्रश्न मी राज्य सरकारला विचारतोय. राज्यव्यापी आंदोलन होऊन सुद्धा सोमनाथ सूर्यवंशीला न्याय मिळत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती लवकरच येत आहे. मी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, गृहमंत्र्यांना आवाहन करतोय की सगळे पुरावे समोर आहेत, सगळे अहवाल समोर आहेत, पुन्हा हा आयोग तो आयोग करत न्याय भिजत ठेवू नका. चौदा एप्रिलच्या आत या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यावरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि जबाबदार पोलीस जे जे असतील त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. समग्र कोम्बिंगची चौकशी झाली पाहिजे. पुतळ्याची विटंबना करणारा मास्टर माइंड कोण, त्यासाठी नार्को टेस्ट करणार होते आरोपीची, त्याचं काय झालं याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि सोमनाथ सूर्यवंशीच्या या ठिकाणी पीडितांना आणि समग्र आंबेडकरी अनुयायांना न्याय दिला पाहिजे, अशी मी राज्याच्या मुख्यमंत्र्याकडे ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मागणी करत आहे.